नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. सगळ्यात आधी तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दिवाळी म्हटलं की बरेच लोक अनारसे करतात आणि अनारसे करायचे म्हटलं की सगळ्यात अवघड काम म्हणजे अनारसे करायचं आणि तीच पद्धत आज मी तुम्हाला सोपी करून दाखवणार आहे. तर त्याकरता व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला समजेल पीठ भिजवण्यापासून तर पीठ दळेपर्यंत आणि अनारसा तळेपर्यंत. अनारसे आपल्याला थापून न करता वेगळी पद्धत दाखवणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला इथे तांदूळ लागणार आहे. तर तांदूळ मी काय केले होते, 1 किलो तांदूळ मी 3 दिवस भिजत घातले होते आणि त्यातलं रोज पाणी काढून टाकत होते संध्याकाळी, म्हणजे त्याच्या तांदळाला वास राहत नाही. आणि त्यानंतर पंख्याखाली 1 तासभर सुकवून घेतले आहे. आणि दिवाळी म्हटलं की थंडीचे दिवस असतात, पीठ तांदूळ सुकायला थोडा वेळ लागतो ना, गरमीचे दिवस असले तर अर्ध्या तासातच सुकून जातात. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला दळून घ्यायचे आहे. तर थोडे थोडे करून आपल्याला दळून घ्यायचे आहे. जर तुमचं जास्त प्रमाण असेल तर तुम्ही बाहेरच्या चक्कीतून सुद्धा दळून आणू शकता. तर मी थोडेसे आता याच्यात टाकलेले आहे आणि दळून घ्यायचे आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला हे सुजीच्या चाळणीने चाळून घ्यायचे आहे. आपली गव्हाचं पीठ गाळायची चाळणी असते ना, तर त्याने गाळून घ्यायचं. तर असे थोडे थोडे करून चाळून घ्यायचे आणि वरती जो परत रवा राहील ना, तर तो परत मिक्सरला टाकून आपल्याला त्याच तांदळामध्ये टाकून घ्यायचा. बघा अशा प्रकारे जाड वरती राहतो, तो परत मिक्सरला टाकायचा आणि परत दळून घ्यायचा. तर अशाच पद्धतीने आपण सगळे तांदूळ त्याच पद्धतीने दळून घेणार आहोत. तर बघा एवढा रवा निघाला होता. आता त्यामध्ये अजून तांदूळ टाकून आपण सगळे तांदूळ ह्या पद्धतीने दळून घेऊ आणि चाळून घेऊया. तर पटकन दळल्या जातात, ओलसर असल्यामुळे त्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. सगळे तांदूळ आपले दळून झालेले आहेत. तर 1 किलोसाठी इथे मी 0.75 किलो गुळाचा वापर केलेला आहे. तर गूळ घेताना शक्यतो व्हाईटवाला गूळ घ्यायचा नाही, तो केमिकलचा गूळ असतो. चांगला लाल चटकदार गूळ असतो ना काळा, तर तो घ्यायचा शक्यतो. दिसायला जरी काळा दिसत असला तर चवेला खूप छान लागतो. आणि 2 चमचे मी त्यामध्ये आपल्याला गावरान तूप टाकलेलं आहे आणि हे सगळं आपल्याला एकजीव हाताने आधी करून घ्यायचे आहे. आता गुळाचे खडे असल्यामुळे ते हाताने बारीक होणार नाही, म्हणून काय करायचं की आपल्याला हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. म्हणजे गूळ आणि पीठ आहे ना ते एकजीव होतं आणि मळायलाही जास्त वेळ लागत नाही. आता त्याच भांड्यामध्ये आपण पीठ पुन्हा दळून घेऊ, म्हणजे एकसारखं एकजीव होतं. तर बघा ही करायची पद्धत आहे ना अगदी सोपी आहे. बरेच लोक हाताने रगडत रगडत बसतात, हात तर दुखतात, पण पीठसुद्धा लवकर तयार होत नाही. तर ही एकदम सोपी पद्धत करून तुम्हाला मी दाखवलेली आहे. म्हणूनच सांगितलं अनारसे बनवायला तुम्हाला आता अजिबात कंटाळा येणार नाही. आता सगळं दळलेलं पीठ आहे ना मिक्सरमधून, तर ते पुन्हा एका भांड्यात काढून मी हाताने मळून घेतलेलं आहे आणि ते एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला.
तर त्याचा असा उंडा झाला पाहिजे. तर बघा अशा प्रकारे उंडा झाला पाहिजे. तर त्याचे आपल्याला असे छोटे छोटे गोळे करून एका डब्यामध्ये हवाबंद डब्यात ठेवायचे आहे. तुम्ही स्टीलच्या डब्यात ठेवा किंवा प्लॅस्टिकच्या डब्यात ठेवा, पण शक्यतो प्लॅस्टिकच्या डब्यात ठेवू नये जास्त दिवस. तर शक्यतो स्टीलच्या किंवा काचेचे भांडे असेल ना तुमचा डबा त्याच्यात ठेवा. तर इथे आपले जवळपास 6-7 गोळे झालेले आहे. तर याला झाकण लावून कमीत कमी 8 दिवस तरी तुम्हाला हे असंच झाकून ठेवायचं आहे. जास्तीत जास्त तुम्ही 15 दिवस ठेवू शकता. तर हे पीठ तुम्ही महिना 2 महिने अजिबात खराब होत नाही. तर बघा आता मी कारण थोडं लेट घातलं होतं भिजत, तर 8 दिवसातच मी काढलेलं आहे. तर असं कोरडंच पीठ, छान कोरडं आहे पीठ आपलं, कुठेही बुरशी वगैरे अजिबात आलेली नाही. म्हणजे हे पीठ तुमचं भरपूर दिवस टिकू शकतं. जर तांदळाला जास्त पाण्याचं प्रमाण राहिलं ना तर पीठ खराब होण्याची शक्यता असते, म्हणून परफेक्ट वाळवणंसुद्धा परफेक्ट झालं पाहिजे. आणि वाळवताना तांदूळ हाताला लावून बघायचे, चिटकली नाही तर तांदूळ एकदम परफेक्ट सुकले आहे असं समजायचं. आता हे गोळे आपण फोडून घेऊ आणि त्याला नंतर थोडीशी याच्यात केळी किंवा दुधाचा वापर करून तुम्ही हे पीठ मळून घ्या. तर तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढंच पीठ मळून घ्यायचं आणि बाकीचे तुम्ही नंतर गरम गरमसुद्धा कधी तुम्हाला जेव्हा खायचे असेल तेव्हा करू शकता. मी फक्त 2च उंडे घेतलेले आहे आणि त्याच्यात एक केळीचा एक पाव भाग केळीचा तुकडा घेतलेला आहे. तर सुरुवातीला थोडासाच टाकायचा, कमी वाटा तर तुम्ही नंतरही टाकू शकता, पण सुरुवातीला जास्त केळी किंवा दूध टाकायचं नाही. आणि दूध टाकलं तर चमच्याने एक एक चमचा टाकायचं. बघा जेवढा तुकडा घेतला होता ना तेवढाच आपल्याला ह्या पिठासाठी लागलेला आहे. तर आता याचे मी 3 भाग करणार आहे. तर आपल्याला या छोट्या छोट्या याच्या गोळ्या करायच्या नाही, तर मोठा असा उंडा करायचा आहे आणि याला आपल्याला आधी सुरुवातीला चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. तर ही एकदम पटकन तुम्ही एक 10 मिनिटात तुम्ही अख्खे अनारसे करू शकतात. एक पातेलभर तुम्ही अनारसे करू शकता. तर इथे मी एक आपला बटर पेपर घेतलेला आहे. तुम्ही एक प्लॅस्टिकचा पेपरसुद्धा घेऊ शकता. त्याला आधी तूप लावून घ्यायचं, सगळ्या पेपरला तूप लावून घ्यायचं आहे. आणि जो आपण उंडा बनवून घेतला होता ना त्याला पण दोन्ही बाजूनी तूप लावून घ्यायचं आणि हाताने आधी थोडासा असा पसरवून घ्यायचा आणि वरतून आपल्याला बटर पेपर त्यावर परत घालून घ्यायचा आहे. आणि लाटण्याने जशी आपण पोळी चपाती लाटतो ना अगदी तशीच लाटून घ्यायची आहे, फिरून फिरून लाटून घ्यायची. तुम्हाला किती जाड पातळ हवं आहे ना तेवढ्या तुम्ही या अशा पद्धतीने जर केल्या ना तर जितक्या पाहिजे तितक्या पातळ अनारशा करू शकता. जेव्हा तुम्ही हातावर करतात ना तर तेव्हा हातही खराब होता, आपल्या हातालाही चिटकतं आणि करायलाही सुद्धा खूप वेळ जातो. तर ही एका पोळीमध्ये तुम्ही 10 ते 12 अनारसे बनवू शकता. जेवढी पाहिजे तेवढी मोठी तुम्ही पोळी बनवून घ्या एकदाच आणि त्याचे सगळे अनारसे एकदम तुम्ही काढू शकता. आता यावर मी थोडीशी खसखस लावून घेणार आहे. तुम्ही नंतर काढल्यानंतर सुद्धा लावू शकता. आता खसखस लावल्यानंतर परत बटर पेपर लावून मी याच्यावर लाटणं फिरून घेतलं आहे, म्हणजे खसखस बाहेर येणार नाही. आता माझ्याकडे एक साचा आहे, तुम्ही बॉटलचं एखादं झाकण किंवा वाटी असेल ना तर त्याने सुद्धा तुम्ही असे अनारसे बनवू शकता. तर माझ्याकडे असे साचे आहेत तर वेगवेगळ्या डिझाईनचे. तर इथे हा गोल आहे, तर त्याचे मी इथं बघा एवढे किती अनारसे निघाले आपले, 7 ते 8 अनारसे यामध्ये निघालेले आहे. म्हणजे किती झटपट तुम्ही अनारसे हातावर थापायला गेला तर एवढं पटकन होईल का, अजिबात होत नाही. तर आता इथे बघा तूप घेतलेलं आहे. तर मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं आहे का गोडाचा पदार्थ म्हटलं की मी तुपाचाच वापर करते. तर बरेच लोक तेलाचा पण वापर करतात, तुम्हाला जर तेल आवडत असेल तर तुम्ही तेलातही तळू शकता. आता ते तूप तापलेलं आहे की नाही थोडासा गोळा टाकून बघितला, गोळावरती आला की समजायचं आपलं तूप तापलेलं आहे. त्यानंतर थोडे थोडे आपल्याला त्यामध्ये अनारसे जेवढे बसतील तेवढे सोडून घ्यायचे. तर बघा असे वरती तरंगायला आपले अनारसे लागलेले आहे आणि छान असे अनारसे आपले फुललेले आहे, अगदी जाळीदार आपले अनारसे तयार झालेले आहे. तर तुम्ही तेला तुपात टाकल्या टाकल्यावरती येतं आणि जाळी पण तुम्ही बघू शकता खूप छान जाळी पडलेली आहे. आधी सुरुवातीला अजिबात हात लावायचा नाही, नाहीतर ते तुटले जातात, कारण आपण भरपूर पातळ लाटलेले आहे. आणि आता त्यावर हळूहळू वरतून तूप सोडायचं, त्याला उलटे करायचे नाही, एकाच बाजूने अनारसे तळले जातात. तर बघा खूप सुंदर अशी जाळी पडलेली आहे. आणि हे अनारसे कडक ज्यांना आवडत असेल ना, कुरकुरीत असे झालेले आहे. मऊ पाहिजे असेल तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बनवू शकता. 3 प्रकारचे मी अनारसे आत्तापर्यंत व्हिडिओचे टाकलेले आहे, तर ते तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा आणि व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही ती लिंक बघू शकता. तर अशा पद्धतीने आता आपण हे सर्व अनारसे ह्याच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. अगदी सोपी पद्धत आहे, नाही थापायची गरज ना हात खराब करायची गरज. तर बघा 10 मिनिटात माझे एवढे अनारसे तळून झालेले आहे आणि अगदी खुसखुशीत झालेले आहे. तर काही लोकांना मऊ आवडतात, काही लोकांना कुरकुरीत आवडतात, तर हे मी आज कुरकुरीत करून दाखवलेले आहे. तर याआधी मी हे मऊसुद्धा करून दाखवले, ते सुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघू शकता. तर अशा प्रकारे आपले खुसखुशीत अनारसे तयार झालेले आहे. तर हे अनारसे तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. म्हणजेच माझे असे दिवाळीचे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. Thank you.